नमस्कार मित्रांनो, आज आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस यामध्ये बुद्धिमत्ता चाचणीवरील आपण आज लेक्चर घेणार आहे. तर बुद्धिमत्ता चाचणीवरील आपण अंकमालिका आणि वर्णमालिका हे दोन व्हिडिओ आपण मागच्या लेक्चरमध्ये घेतलेले आहेत. तर आज आपण तिसरा चॅप्टर घेणार आहे. तर कोणता? सहसंबंध, सहसंबंध ॲनालॉजी. ठीक आहे. तर या सहसंबंधावर एखादा दोन प्रश्न आपल्या पोलीस भरतीमध्ये येते. तर आपण सहसंबंध प्रकरण आज घेणार आहे. एखादा दोन क्वेश्चन आपल्या पोलीस भरतीमध्ये तो एखादा दोन क्वेश्चन येत येत असते. तर आपण व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो. मी तुमच्यासाठी पोलीस भरती मोफत लेक्चर घेत आहे, तरी मला सबस्क्राईब, जास्तीत जास्त सबस्क्राईब करून लाईक करा. ही माझी ही माझी नम्र विनंती आहे, आपणास सबस्क्राईब करून लाईक करा. ठीक आहे. तर तुमची पोलीस भरतीची तयारी कशी चालू आहे कृपया कमेंटमध्ये टाका. ठीक आहे. तर सुरू करूया आजचा टॉपिक सहसंबंध, बुद्धिमत्ता चाचणी सहसंबंध टॉपिक चालू करणार आहे. तर आपण एक क्वेश्चन घेतलेला आहे, बी बरोबर नाईन आणि एच बरोबर किती. मी तुम्हाला पहिल्या वेळेस सांगितलेलं आहे की बुद्धिमत्तेचे चॅप्टर तुम्ही अभ्यासताना तुमच्याजवळ A to Z A to झेडपर्यंत A B C D पहिले लिहून घ्यायची, त्यानंतरच आपण बुद्धिमत्तेच्या प्रश्नाला हात लावायचा. ठीक आहे. तर आपण ए बी सी डी बघून ए बी सी डी बघू. तर आपण ए बी सी डी बघू. मग ए बी सी डी एका पेजवर मी लिहितो, एक मिनिट. तर ए बी सी डी कशा प्रकारे लिहायची बघा, A B C D E F G H I J K L M. एमपर्यंत अशी लिहिली, त्याच्या खाली मग N O P Q R S T U V W X Y आणि झेड. ठीक आहे. काय आहे, या ए बी सी डीमुळे तुमचा वेळ वाचतो. ठीक आहे. वेळ वाचला तर तुम्हाला ॲक्युरेसी पटकन येतोय, तुमचा वेळ वाचल्यानंतर वेळ वाचल्यानंतर तुम्हाला वेळ जास्त भेटतो प्रश्न सोडवताना. ठीक आहे. तर आपण ए बी सी डी लिहिली, अशी लिहून घेतलेली आहे. तर प्रश्न आपण प्रश्न आपला काय होता बघा, बी बरोबर नाईन तर एच बरोबर काय, याचे ऑप्शन ऑप्शन बघा, टेन एट वन नंबर तीन आणि चार नंबर आहे शंभर. तर बघा बी बरोबर नाईन तर एच बरोबर किती? तुम्ही व्हिडिओ पॉज करून प्रश्न सोडून सोडू शकता आणि कमेंटमध्ये उत्तर टाकू शकता. ठीक आहे, तर बघा बी बरोबर नाईन. आता बी बरोबर नाईन बघा, बी बी नंबर किती नंबरवर आहे बघा, एक आणि दोन. बी नंबर किती नंबरवर आहे? दोन, दोन. ठीक आहे, बी नंबर आहे दोन नंबर. तर आपल्याला बी नंब बी बरोबर नाईन पाहिजे आणि एच बरोबर काय? ठीक आहे, बीचा संबंध नाईनचा कसा येते बघा बरं. बीचा नंबर किती आहे? दोन. ठीक आहे, हा वर्ग कशाचा होऊ शकते? तीनचा. मग दोनचा वर्ग काय? दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, तीनचा वर्ग आहे बरोबर आहे. मग याच्यात दोन अधिक एक मी सोडलं किती येतात? तीन. मग तीनचा वर्ग काय आहे? नऊ. बी बरोबर नाही. ठीक आहे, तर आता एच एच तसंच, एच किती नंबरवर आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ, आठचा वर्ग प्लस एक, कारण की आपण असा दोन सॉरी सॉरी आठ प्लस एक, दोन प्लस एक केलं ना आपण, मग आठ प्लस एक किती? नऊ, नऊचा वर्ग किती? Eight one. आता एट वन आपलं उत्तर येते. तर एट वन आपण ऑप्शनमध्ये आहेत का बघा, एच बरोबर आपलं काय आलं तर एट वन. तर एट वन ऑप्शनमध्ये आहेत का? याच्यामध्ये आहेत का? नाही. याच्यामध्ये आहेत का? येस. मग एच बरोबर किती? एक्याऐंशी. तर अशा प्रकारचे सहसंबंधावरचे प्रश्न पोलीस भरतीला एक किंवा दोन मार्काला येऊ शकतात. ठीक आहे, आपल्याला काय वाटते एक किंवा दोन मार्कासाठी कुठं वेळ घालता, ठीक आहे, पण तोच एक दोन मार्क आपण कट ऑफचा एक दोन जर मार्क कमी पडला तर आपल्याला पस्तावा होण्यापेक्षा तुम्ही प्रत्येक चॅप्टर पूर्णपणे ॲनालिसिस करून ते प्रश्न सोडवायचे. तर दोन नंबरचा प्रश्न घेऊ आपण, एफ एल एक आणि दोन, तर एफ एक्स बरोबर किती? ठीक आहे, बघा असा क्वेश्चन आहे. तर आपण परत आपल्या ए बी सी डीकडे वळू. आपण ए बी सी डी एकदा एका पेजवरच लिहू. ठीक आहे, तर आपण ए बी सी डी एका पेजवर लिहून घेतली म्हणजे आपल्याला पान पलटायचं आपला वेळ जाणार नाही. ठीक आहे, तर काय एफ डिवायडेड बाय एल आणि एक छेद दोन, एफ एस एफ छेद एक्स is equal to प्रश्नार्थक चिन्ह. तर काय लक्षात काय ते एफ बघू, एफ पुढे बघू, एफ पुढे बघा. अशी ए बी सी डी जर लिहिली तुम्ही तर तुम्हाला प्रश्न जर तुम्ही तीस सेकंदात सोडवता तर तुम्हाला दहा सेकंदात प्रश्न सोडवता येतो. ठीक आहे, तर बघू एफ एक दोन तीन चार पाच सहा, सहा छेद छेद काय एल, एल नंबर किती नंबरवर पहा, एफपर्यंत सहापर्यंत आलो आपण, सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. ठीक आहे, सिक्स डिवायडेड बाय ट्वेल्व. दुसरं काय, एफ आणि एक्स बरोबर काय, हा आपला क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर बघा हे जे ऑप्शन लिहितो एक मिनिट हा मी, म्हणजे तुम्ही जर प्रश्न तुम्हाला जर प्रश्न येत असेल तर तुम्ही ऑप्शन देऊ शकता. ठीक आहे, ठीक आहे, तर तर तुम्ही हे सोडवू शकता. ठीक आहे, व्हिडिओ स्टॉप करून, व्हिडिओ पॉज करून तुम्ही सोडवू शकता आणि उत्तर कमेंटमध्ये देऊ देऊ शकता. तर चला सुरुवात करूया आपण. बघा एफ बरोबर सिक्स, एल बरोबर बारा. ठीक आहे, आणि इथं काय एफ एल एक छेद दोन. बघा बरं काय संबंध दिसते, हे बघा सहा एक सहा, साईन दोन्ही बारा, एक छेद दोन. किती एफ एल काय एक छेद दोन आहे, म्हणजे भाग एकूण एकाला भाग दिला तर किती होते एक छेद दोन. ठीक आहे, तर एक छेद दोन. ठीक आहे, एक छेद दोन आला. आता एफ एक्स, एफ किती नंबरवर आहे सिक्स, एक्स नंबरवर बघा किती नंबरवर आहे एक्स. हे बघा हे सव्वीसवा नंबर, पंचवीस आणि चोवीस, चोवीस नंबर आहे बघा सहा छेद चोवीस. आता बघा भाग जाते का, सहा एक सहा, किती चूक चोवीस, सहा चूक चोवीस, एक छेद चार. ठीक आहे, एक छेद चार आपल्या ऑप्शनमध्ये आहेत का बघा, याच्यात नाही, याच्यात नाही, याच्यात आहे. मग आपला ऑप्शन नंबर तीन. तर अशा प्रकारचे प्रश्न आपल्या पोलीस भरतीला एवढे सोपे येतात. ठीक आहे, सोपे म्हणण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, जेव्हा पोलीस भरतीचा तुम्ही पेपर सोडवता, बुद्धिमत्ता चाचणीचा सोडवता, तर तुम्ही तुम्हाला कोऱ्या पेजवर ए ते झेडपर्यंत ए बी सी डी अशा प्रकारे लिहायचे आहे. तर तुमचा यामुळे वेळ वाचतो. अशी लिहिली त्याच्यावर नंबर लिहायचे, किती नंबर आहे. ठीक आहे, तर चला नेक्स्ट क्वेश्चनकडे चला. नेक्स्ट क्वेश्चन आता बघा, नेक्स्ट क्वेश्चन बघा, C E G I J H F आणि D K M O Q. तर क्वेश्चन मार्कच्या जागी काय ऑप्शन देतो, ऑप्शन घ्या आर पी एन आणि एल. नंबर दोन एल एन पी आणि आर. ऑप्शन नंबर तीन आर एन पी आणि एल. ऑप्शन नंबर तीन चार एल पी एन आणि आर. तर क्वेश्चन असा तुमच्यासमोर ठेवलेला आहे, तर तुम्हाला याचं उत्तर सांगायचं आहे काय ते ते. ठीक आहे, आपण सहसंबंध प्रकार आपला बघणे चालू आहे, तर कृपया सर्वांनी सबस्क्राईब आणि लाईक करा. तुम्हाला रिक्वेस्ट आहे, सबस्क्राईब आणि लाईक करा. तर चला सोडवा हा प्रश्न. ए बी सी डी अशी समोर ठेवायची तरच हा प्रश्न तुम्हाला सोडवता येतो. ठीक आहे, चला सोडवा. व्हिडिओ पॉज करून हा प्रश्न सोडवा. आणि हा प्रश्न राज्यसेवेला आलेला आहे. आपण जो प्रश्न सोडवायलो आहे हा प्रश्न राज्यसेवा राज्यसेवा या परीक्षेमध्ये राज्यसेवेचा प्रश्न हा दोन हजार बाराचा एम पी एस सी दोन हजार बाराचा हा प्रश्न आहे. तर सोडवा. एवढे सोपे सोपे प्रश्न राज्यसेवा विचारते बुद्धिमत्तेवर. पोलीस भरतीमध्ये पण असे क्वेश्चन तुम्हाला येतात. तर चला सोडवा, चला सोडवा प्रश्न, पटापट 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 सोडवा. तर प्रश्न बघा काय ते. चला पटापट सोडवा प्रश्न. तर चला, आशा करतो की तुम्ही प्रश्न सोडवला असेल. कमेंटमध्ये टाका उत्तर. चला चला सुरुवात करूया प्रश्नाला. काय आहे प्रश्न बघा. बघा प्रश्न बघा. तर बघा प्रश्न बघा काय, C E G I J H F T. तर आपल्याला के एम ओ क्यू इथं क्वेश्चन मार्क. ठीक आहे, चल चला आपल्या एबीसीडीकडे चला आपण वळू. तर बघा सी, बघा पहिले चार अक्षर बघा, सी ई जी आणि I. C E G I काय, प्रत्येका प्रत्येकाच्या मध्ये एक एक अक्षर सोडलं. बघा सी ई जी आय, बघा सी ई जी आय म्हणजे एक एक अक्षर सोडून दुसरं अक्षर अक्षर घेतलेले. ठीक आहे, आता जे एच एफ डी बघा, J H F D, J H F D, जे एच एफ डी. आता ही सिरीज म्हणजे हे स हे काय आपण ए बी सी डीच्या या बाजूने सी ई जी आणि I, A B C डीच्या उजवीकडे, ठीक आहे, आपण डावीकडून उजवीकडे चाललो, ठीक आहे. तर दुसरं काय J H F D, J H F D कुठे, हे बाय जे एच एफ डी काय सम काय समजलं, हे सारखे एक एक सोडून आणि हे ई कडे म्हणजे डावीकडे, म्हणजे उजवीकडून डावीकडे, हे डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे. बघा जे एच एफ डी, ठीक आहे, समजलं. मग हे काय के एम ओ क्यू बघा काय के एम के एम ओ आणि क्यू सेम तसंच आहे. हे उजवीकडून गेलं, मग उत्तर काय येईल असं डावीकडून, मग काय येईल उत्तर बघा, याचा याचा संबंध संपला. हे हे डावीकडून येतं आणि हे हे मागे येतं आणि हे समोर येतं, ठीक आहे. परंतु या दोनाचा संबंध का बघा, आय आणि जे, I J, I J, ठीक आहे, संबंध बघा आय जे. आता हे क्यू आर, क्यूच्या समोर काय येणार मग क्यू आर, आर, ठीक आहे, इथं आर येणार. बघा आर, बघा आर. आता उजवीकडे आपण डावीकडे चालू, आर एक सोडला पी पी, ठीक आहे, पी ओ एक सोडला एन एन एक सोडला एल. आता आर पी एन एल बघा एक ऑप्शनमध्ये आर पी एन एल आपलं उत्तर आलं. तर बघा R P N L, R P N L पहिलाच option R P N L आहे, बघा पहिलाच ऑप्शन आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारचे एम पी एस सीचा आपण प्रश्न सोडवलेला आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघू. बी डी एफ आणि H, J L N P, तुमचा क्वेश्चन मार्क आहे व्ही एक्स झेड आणि बी, ठीक आहे. तर असा क्वेश्चन आहे आपला. तर बघू सोडवा, ऑप्शन देतो मी तुम्हाला, तुम्ही सोडून बघा. D F H J M O Q S, number तीन N P R T, number चार एल एन पी आणि आर. तर सोडवा हा प्रश्न, काय ते व्हिडिओ पॉज करून प्रश्न सोडवा. ऑप्शन बघा, सोडवलं का? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाक टाका. ठीक आहे. तर चला, अशा प्रकारचे पोलीस भरतीमध्ये प्रश्न तुम्हाला येतात. तर तुम्ही मी जे सांगितलं त्याप्रमाणे ए बी सी डी कोऱ्या पेजवर लिहायची एक, ठीक आहे, ए बी सी डी त्याच्या अंक लिहायचे, ए किती नंबरवर आहे, ए दोन, बी दोन, सी तीन असं. ठीक आहे. हा प्रश्न तुम्हाला होमवर्क आहे. हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाका. तर आपण आता ए बी सी डीवर घेतला, आपण अंकावर एखादा एखादा प्रश्न अंकावर एखादा प्रश्न घेऊ. ठीक आहे. बघा, इथं सहा, इथं एकोणपन्नास. ठीक आहे. तर सात बरोबर किती? तर ऑप ऑप्शन आहे एक नंबर पन्नास, दोन नंबर बेचाळीस, तीन नंबर चौसष्ट, चार नंबर सिक्स टू. ओके, हा एक प्रश्न आहे. नंबर दोन आठ बत्तीस, तर बारा बरोबर काय? ऑप्शन नंबर आहे चौवेचाळीस, नंबर दोन अठ्ठावन्न, नंबर तीन सेवन टू, नंबर चार सेवन वन. तर आपण बघू, हे सोडू, मग तुम्हाला मी होमवर्क देणार. ठीक आहे. तर बघा, सहा एकोणपन्नास, सात काय? बघा, हा कशाचा तरी वर्ग वाटतो. कशाचा वर्ग वाटतो? तुम्हाला मी आधी बुद्धिमत्तेत अभ्यासक्रम टाकला, व्हिडिओमध्ये अभ्यासक्रम टाकला, व्हिडिओ कृपया प्लेलिस्टमध्ये जाऊन बघावे. पोलीस भरतीचा अभ्यासक्रम मी प्लेलिस्टमध्ये टाकलेला आहे. ठीक आहे. प्लेलिस्टला तुम्ही व्हिडिओ बघा, बुद्धिमत्तेत मी काय काय सांगितलेलं आहे. एक ते तीसपर्यंत वर्ग पाठ करणे, ठीक आहे, वर्ग पाठ करणे आणि एक ते तीसपर्यंत काय पाठ करणे, वर्ग, आणि एक ते तीसपर्यंत पाळी पाठ करणे. ठीक आहे. एकोणपन्नास हा सातचा वर्ग येते, बरोबर आहे. काय सातचा वर्ग काय एकोणपन्नास, पण इथं काय सहा, सहाच्या पुढची संख्या घेतली आहे ना, सहामध्ये किती मिळवला, एक मिळवला, म्हणजे पुढची संख्या सात, सातचा वर्ग एकोणपन्नास. मग हे तसंच सात प्लस एक बरोबर किती आठ, मग आठचा वर्ग किती चौसष्ट. मग चौसष्ट आहेत का आपल्या ऑप्शनमध्ये? इथं आहे का? नाही. इथं आहे का? नाही. इथं आहे का? येस. मग आपलं उत्तर काय चौसष्ट. ठीक आहे. नंबर दोन काय आठ बत्तीस, तर बारा बरोबर काय? तर बा बघा काय ते आठ बत्तीस तर काय, काय समजते बघा, आठ चूक बत्तीस, बारा चूक अठ्ठेचाळीस, चारचं चारला मल्टिप्लाय केला तर बत्तीस येते, मग बारा चूक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस येत का नाही, मग काय येते बघा, बघा आठचा वर्ग करा बरं, आठचा वर्ग किती येते चौसष्ट, चौसष्टची निम्मे किती येते बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बत्तीस, म्हणजे या संख्येच्या वर्गाची निम्मे समोरची संख्या. मग हा बारा असाच, बाराचा वर्ग किती वन फोर फोर, ठीक आहे, one four four divided by two म्हणजे छेद दोन, बे साती चौदा, बे दोन्ही चार, किती आलं बहात्तर, म्हणजे एकशे चौवेचाळीसचे निम्मे किती बहात्तर. मग आपलं ऑप्शन बहात्तर ऑप्शनमध्ये आहे का बघा, चौवेचाळीस नाही, अठ्ठावन्न नाही, बहात्तर आहे. ठीक आहे, तीन नंबरचा ऑप्शन. ठीक आहे, तर तुम्हाला मी होमवर्क देतो, तर ते होमवर्क मला ऑप्शनमध्ये टाका उत्तर त्याचं. हे हे ऑप्शन घ्या, नंबर एक पंधरा, नंबर दोन बावीस, नंबर तीन वीस, नंबर चार बारा. ठीक आहे, तर असे तर हा प्रश्न तुम्ही होमवर्क म्हणून कशामध्ये टाका, कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, तर अशा प्रकारे सहसंबंधावरील प्रश्न आपल्या पोलीस पोलीस भरतीला एक दोन मार्काचा येतो. तर तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कृपया सबस्क्राईब सबस्क्राईबवर क्लिक करा आणि बेल आयकॉन ऑल करा. ठीक आहे, आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये टाका. ठीक आहे मित्रांनो, माझं यूट्यूब नवीन चॅनल आहे, कृपया सपोर्ट करा, सबस्क्राईब करून सपोर्ट करा आणि लाईक करा आणि सपोर्ट करा आणि सोबत शेअर करा. ठीक आहे, तर चला भेटूया बुद्धिमत्तेच्या किंवा इतर विषयाच्या पुढच्या लेक्चरला. सर्वांना thank you, video बघितल्याबद्दल thank you. Video कसा वाटला नवीन आहे कमेंटमध्ये नक्की टाका. ठीक आहे, thank you.